बघा, दोन सात सहा x यांची सरासरी पाच आहे, तसेच अठरा एक सहा x y यांची सरासरी दहा आहे, तर y ची किंमत काढा असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं अठरा एक म्हणजे अठरा अधिक एक अधिक सहा अधिक x अधिक y, एकूण किती संख्या तर एक दोन तीन चार पाच संख्या, म्हणून छेदस्थानी पाच. या अठरा एक सहा x y यांची सरासरी दहा म्हणलं, म्हणून इथं बरोबर दहा. एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी हे सूत्र आहे. लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे अठरा आणि एक एकोणीस सहा पंचवीस अधिक सोबत x अधिक y छेदस्थानी पाच बराबर दहा. पंचवीस अधिक x अधिक y बराबर या दहाकडे जाताना हे पाच गुणीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडा. म्हणजे पंचवीस अधिक x अधिक y बराबर हा गुणाकार पन्नास. आता x अधिक y ला एकटं करा, या पन्नास कडे जाताना हे पंचवीस वजा स्वरूपात मांडावे लागतात. म्हणजे x अधिक y बराबर ही वजाबाकी पंचवीस, एक समीकरण आम्हाला प्राप्त झालं. आता गणित काय म्हणते की दोन सात सहा x यांची सरासरी पाच, म्हणजे दोन अधिक सात अधिक सहा अधिक x ह्या एकूण संख्या आहेत लेकरांनो चार, यांची सरासरी पाच. ही अशा पद्धतीची मांडणी का करायची सर, तर सरासरीचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी. लक्ष द्या. मग आता अंशामध्ये बेरीज दोन सात नऊ सहा पंधरा अधिक x भागीला चार बराबर पाच, पंधरा अधिक x असेच पाच कडे जाताना चार गुणीला स्वरूपात पंधरा अधिक x बराबर हा गुणाकार वीस, x ला एकटं करा वीस कडे जाताना पंधरा वजा स्वरूपात x बराबर ही वजाबाकी पाच. x ची किंमत पाच मिळाली, x अधिक y ची किंमत पंचवीस मिळाली. याला समीकरण जर दोन म्हणलं तर आता करायचं काय, प्रश्नामध्ये आम्हाला y ची किंमत विचारली म्हणून x अधिक y बराबर काय आहे पंचवीस, याच्यामध्ये प्राप्त झालेली x ची किंमत पाच मांडा.
x किंमत पाच अधिक y बराबर समोर पंचवीस. आता y ला एकटं करा. या पंचवीस कडे जाताना हे पाच वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी किती तर वीस. y ची किंमत किती सर? वीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. त्याचा फायदा असा की दररोज तुम्हाला असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि सहज यश हस्तगत करता येईल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो. ओके.